घरफोडी व वाहन चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करून एकूण चार गुन्हे उघडकीस. वालीव पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. फिर्यादी नामे श्री नागेश नथुजी शेळके यांचे दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता ते दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने फिर्यादीचे राहते रूम नंबर एकशे दोन, जान्हवी टॉवर, वालीव तलाव समोर, वालीव गाव, तालुका वसई, जिल्हा पालघर येथील राहत्या घराची स्लायडिंगची खिडकी उघडून घरात प्रवेश करून घरातील पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा हायर कंपनीचा पंचावन्न इंचाचा टी व्ही व सात हजार रुपये रोख रक्कम असा एकूण बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा माल तक्रारदार यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने स्वतःच्या फायद्याकरिता घरफोडी चोरी करून नेले म्हणून वालीव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक एक आठ सहा दोन हजार पंचवीस कलम तीन तीन एक तीन शून्य पाच प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वसई विरार परिसरात घरफोडी चोरी व मोटार वाहन चोरीचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन यांनी घरफोडी चोरी व वाहन चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत आदेश दिले होते. माननीय श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग व माननीय श्री दिलीप घुगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वालीव पोलीस ठाणे यांचे मार्गदर्शन व सूचनांनुसार वालीव पोलीस ठाण्याचे अधिकारी व स्टाफने सलग दहा दिवस सदर गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून आरोपींची माहिती प्राप्त केली व विरार पश्चिम परिसरामध्ये सापळा रचून आरोपी नामे करीम इनातुल शेख, वय बत्तीस वर्ष, राहणार गोकुळ टाउनशिप, विरार पश्चिम, जिल्हा पालघर यास ताब्यात घेण्यात आले. नमूद आरोपीकडे सखोल तपास केला असता त्याने वसई पूर्व परिसरातून चोरी केलेल्या एकूण दोन मोटारसायकली, त्यापैकी एक वालीव पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केलेली व दुसरी भोईवाडा भिवंडी परिसरातून चोरी केलेली मोटारसायकल, एक हायर कंपनीचा टी व्ही, एक हातगाडी, चार मोबाईल्स, वेगवेगळ्या कंपन्यांचे एकूण पंचवीस सिम कार्ड व रोख रक्कम असा एकूण एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून चार चोरीच्या गुन्ह्यांची यशस्वी उकल करण्यात वालीव पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आले आहे. वरील कामगिरी माननीय श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ दोन, वसई, माननीय श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग, वालीव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दिलीप घुगे, पोलीस निरीक्षक श्री गोरक्षनाथ जैद यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस हवालदार किरण म्हात्रे, सचिन दोरकर, सतीश गांगुर्डे, विनायक राऊत, बाळू कुटे, पोलीस शिपाई सचिन लांडगे, केतन गोडसे, महाराष्ट्र सुरक्षा बळ नागनाथ केंद्रे यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे.